भाजप हा आपलं जे ध्येय आहे, आपली जी विचारसरणी आहे, याविषयी अधिक गंभीर पक्ष आहे. भाजपवाले मोदी असतील, अमित शहा असतील किंवा त्यांचा तळचा कार्यकर्ता असेल, ट्वेंटी फोर सेवन राजकारण करतात हे विसरू नका. हे विरोधक जे आहेत सगळे, नावं घ्यायला लावू नका मला, पण सगळे पार्ट टाईम पॉलिटिक्स करतात. भाजपवाले आणि संघवाले विशेषतः हे चोवीस तास पॉलिटिक्स करतात. तुम्हाला लोकांना, माझ्या घरात माझ्या भावाची बायको मला सांगते, निखिल तू म्हणतोस तेवढा काय नथुराम गोडसे वाईट नव्हता, मला तर धक्काच बसला.
नमस्कार. मला पण प्रचंड मोठा धक्का बसलाय मित्रा, तुम्हालाही बसला असेल नाही का? ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे जे डावे पत्रकार म्हणून स्वतःला मानतात आणि स्पष्टीकरणही देतात, हो मी डावा आहे. नेहमी हिंदुत्ववादी पक्ष जसं भाजप असेल, पूर्वीची शिवसेना असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांना पाण्यात बघतात. ते पत्रकार सांगतायत की त्यांची भावजय त्यांना म्हणाली की निखिल, गोडसे हा तितका काही वाईट नव्हता. आता यापेक्षा धक्कादायक गोष्ट काय असू शकते? कारण खुद्द निखिल वागळे म्हणतायत की त्यामुळे मला प्रचंड मोठा धक्का बसला. मंडळी, निखिल वागळे यांची मुलाखत मुंबई तक या चॅनलवर, जे युट्यूब चॅनल आहे तो, त्यावर घेण्यात आली आणि त्या मुलाखतीमध्ये निखिल वागळे यांनी हा आश्चर्यकारक धक्कादायक खुलासा केलाय. त्याबरोबर अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत, त्याची उत्तरं कदाचित निखिल वागळे देतील न देतील, पण एका शब्दात त्यांनी त्याचं उत्तर दिलंय असं आपण मानू. आणि ते उत्तर आहे की माझ्या भावजय भावजईच्या या प्रश्नाने मी मला धक्का बसला. खरंच आहे ते, कारण निखिल वागळे यांनी आयुष्यभर नथुराम गोडसे यांचा द्वेष केला. गांधीवाद करणारे नथुराम गोडसे म्हणजे निखिल वागळे यांच्यासाठी खलनायक. अर्थात आयुष्यभर निखिल वागळे हे स्वतःला गांधीवादी आपण आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले, पण सरते शेवटी त्यांच्या कुटुंबातली व्यक्ती जेव्हा त्यांना म्हणाली की गोडसे काही तितकेसे वाईट नव्हते, त्यावेळेस निखिल वागळे यांना धक्का बसणं स्वाभाविक आहे. पण हा धक्का कशामुळे बसला असू शकतो? निखिल वागळे यांनी पत्रकारिता केली आणि हिंदुत्ववाद्यांना कायमच त्यांनी पाण्यात बघितलं.
त्यांच्या विरोधात लेख लिहिले. व्यक्तिगत दुश्मनी आपली त्यांच्याशी नव्हती असं खुद्द वागळे सांगतात. वैचारिक दृष्टी दृष्ट्या आपण विरोधक होतो असं वागळे म्हणतात. आणि त्यांनी गांधीवाद हा याचा नेहमी पुरस्कार केला, पण तो पुरस्कार करताना त्यांनी लोका सांगे ब्रह्मज्ञान याप्रमाणे जनतेला शिकवण्याचा प्रयत्न केला, जनतेला सुशिक्षित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आपला आपल्या कुटुंबियांना मात्र त्या दृष्टीने काहीच शिकवलं नाही का असा प्रश्न निर्माण होतो. कारण तो गोडसे हा तितकासा वाईट नाही असं त्यांच्या घरातूनच त्यांना सांगण्यात आलं. मग वागळे यांनी नेमकं काय केलं? ती पत्रकारिता वागळे यांची होती का? किंवा वागळेंनी एका शब्दात हे सांगून टाकलं नाही का की माझी पत्रकारिता माझ्या घरातल्या व्यक्तींनीच फोल ठरवली, मी आतापर्यंत जे जे काही केलं, ज्या ज्या वैचारिक भूमिका मांडल्या त्या सगळ्याला माझ्याच कुटुंबियांनी हरताळ फासला, हे वागळेंनी आज सांगून टाकलं नाही का? मग हे वागळेंचं अपयश नाही का? अशा वेळेस ज्या वेळेस वागळे हे देशातून मोदींची सत्ता आणि महाराष्ट्रातून भाजप शिंदे यांच्या शिवसेनेची सत्ता घालवण्यासाठी, मग ती लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल, त्यामध्ये सक्रिय होते. कोणाच्या बाजूने सक्रिय होते? काँग्रेसच्या बाजूने सक्रिय होते. आणि ते वागळेंनी नाकारलेलं नाहीये. ही मुलाखत तुम्ही मुंबई तकवर आहे, त्याच्यात ती पूर्ण बघा. ते सांगतायत की हो, आम्ही काँग्रेसचा प्रचार प्रसार केला. त्यावेळेस वागळे यांनी मुंबई तकचे संपादक साहिल जोशी यांनाही उघडं पाडलं, कारण या संपूर्ण मुलाखतीमध्ये साहिल जोशी किंवा त्यांच्यासोबत त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी वागळेंना कुठेही असा प्रश्न विचारला नाही की तुम्ही जर पत्रकार असाल तर तुम्ही एखाद्या पक्षाची बाजू का घेता, तुम्ही त्या पक्षाचे अंधभक्त का होता, असा प्रश्न ना साहिल जोशी यांनी विचारला ना अन्य त्यांच्या सहकाऱ्यांनी विचारला. ज्या वेळेस निखिल वागळे म्हणाले की माझ्या भावजईंनी सांगितलं की गोडसे तितकासा वाईट नव्हता, त्यावेळेस हेच साहिल जोशी हसतायत बघा मित्रांनो. पण साहिल जोशी यांनी वागळेंना हा सवाल का केला नाही की तुम्ही आतापर्यंत ती जी पत्रकारिता केली ती पत्रकारिता फोल ठरली आणि ती फोल ठरवली तुमच्या भावजईनी, असं तुम्हाला वाटत नाही का?
हा प्रश्न साहिल जोशींनी त्यांना विचारला नाही. का विचारला नाही? कारण साहिल जोशी हे देखील काँग्रेसचे अंधभक्त आहेत. हो, मी थेट सांगतोय. आणि मग काँग्रेसच्या अंधभक्ताने, एका काँग्रेसच्या अंधभक्ताने दुसऱ्या काँग्रेसच्या अंधभक्ताला हा प्रश्न विचारायचा नसतो. झालं तितकं लपवायचं असतं आणि तो लपवण्याचा प्रयत्न साहिल जोशी यांनी केला. मंडळी, तुम्हाला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर याच मुंबई तक चॅनलवर गेले होते आणि त्यावेळेस भाऊ तोरसेकरांना तेथील एका पत्रकाराने, महिला पत्रकार होती, तिने प्रश्न विचारला होता की तुम्ही भाजपची बाजू घेता, एक पत्रकार म्हणून भाजपची बाजू घेणं योग्य आहे का? त्याला भाऊंनी उत्तर दिलं. मग तोच प्रश्न, तसाच प्रश्न यावेळेस निखिल वागळे यांना का विचारला गेला नाही? कारण तसा जर प्रश्न विचारला गेला असता तर निखिल वागळेंचं पुरोगामित्वाचं ढोंग हे उघडं पडलं असतं. अर्थात हे जे सगळे पुरोगामी आहेत ते आपल्या कथनीतूनच आपलं ढोंग उघडं पाडतात. जसं वागळेंनी गोडसेंबद्दल सांगून स्वतःचं ढोंग उघडं पाडलं आणि हे वारंवार होतं, त्यांना दुसरं कोणी लागत नाही विचारायला, ते वारंवार उघडे पडत असतात. फक्त ते उघडे पडले आहेत हे झाकण्याचा प्रयत्न त्यांच्या पंक्तीतील पत्रकार सातत्याने करत असतात आणि तेच साहिल जोशी यांनी केलं. जर भाऊंना तुम्ही अंधभक्त म्हणणार असाल तर निखिल वागळेला काय म्हणणार हे आता साहिल जोशी यांनी सांगितलं पाहिजे, त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे, पण ते बोलणार नाही. पण म्हणतात ना, कोंबडं कितीही झाकलं तरी उजेडायचं राहत नाही. आज तो उजेड आपल्याला मुंबई तकच्या निखिल वागळे यांच्या मुलाखतीत दिसला आणि त्या उजेडात साहिल जोशी, निखिल वागळे, त्यांच्याबरोबरचे सगळे पुरोगामी पत्रकार हे ठार आंधळे झाले. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.